चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांच्या प्रचारार्थ बाईक रॅली सुरू आहे. आपल्या समोर पलांडे ताई, ताई काय सांगाल, बाईक रॅलीचा उत्साह आहे, तेवीस नंबर गुलाल आपला का?
टक्के ज्या पद्धतीनं स्वर्गवासी लक्ष्मण भाऊंनी काम केलंय, त्यांचा विकास, त्यांची प्रगती आणि त्यांच्या जोडीला जोड म्हणजे अश्विनी वहिनींनी जपलेली नाती, या दोन्हीची सांगड घालताना तो वारसा घेऊन पुढे जाते लक्ष्मण शंकर भाऊ त्या वारसाचं ज्या पद्धतीने खंबीर नेतृत्व करू शकतात, त्या पद्धतीने मला वाटतं सर्वसामान्यांच्या मनामध्ये जे आहे ते तुम्हाला बाईक रॅलीमध्ये दिसतंय. प्रत्येक घरातली गृहिणी सुद्धा बाहेर आहे, प्रत्येक घरातला सर्वसामान्य नागरिक बाहेर आहे. त्यामध्ये तेवीस तारखेचा गुलाल आमचाच असणार आहे.
चिंचवड विधानसभा जगतापूरचा बालेकिल्ला आहे, लक्ष्मण आमदार राहिले, ताई आमदार झाल्या, आता शंकर जगताप पहिलीच निवडणूक लढत आहे, काय वाटतं विश्वास?
शंभर टक्के निवडून येणार. बालेकिल्ला म्हणण्यापेक्षा सर्वसामान्यांच्या मनामध्ये जगताप कुटुंबियांनी काम केलंय. जगताप कुटुंबियांचा सातबारा हा त्यांच्या मनातला आहे, हृदयातला आहे. आणि मला वाटतं या सातबाऱ्यावर शिक्कामोर्तब नागरिक करण्या केल्याशिवाय राहणार नाही. आणि वीस तारखेनंतर तुम्ही पाहाल तेवीस तारखेला की हे सर्वसामान्य नागरिक ते बाईक रॅलीमध्ये दिसतात, त्याच्यापेक्षा प्रचंड संख्येने लोक गुलालामध्ये सामील झालेले आहेत.
महायुती सरकारने महिलांना दीड हजार रुपये खात्यावरती दिले, सत्ता आली तर एकवीसशे रुपये म्हटलेले, कसं पाहता, याचा काही फायदा होतो या निवडणुकीमध्ये?
शंभर टक्के. त्या महिलेला स्वतःला आतापर्यंत एक विचार करा तुम्ही, प्रत्येक वेळेला प्रत्येक सरकारची निवडणुकीला उभं राहतं ना, ते म्हणता काय म्हणता माहितीये का, आज आम्ही निराधार महिलांना मदत करणार आहोत, आम्ही अबलांना मदत करणार आहोत. म्हणजे कुठल्याही महिलेला स्वतःला पंच्याहत्तर वर्षात आम्हाला कोणी समजलं नव्हतं, पण या महायुतीच्या शिलेदारांनी आम्हाला लाडकी बहीण संबोधलं. पहिल्यांदा महिलांबाबतची टॅगलाईन बदलली, आम्ही लाडके झालो. त्यामुळे लाडक्या बहीण शंभर टक्के त्या पद्धतीने आशीर्वाद मतारूपी देणारच. शंभर टक्के.
लाडक्या बहिणीचा आशीर्वाद महायुती सरकारच्या पाठीशी राहील असा विश्वास पलांडे त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भामटे सर्वस्वी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.